नमस्कार, माय सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या चॅनलला लोकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याबद्दल तुम सर्वांचे आभार. सर्वप्रथम या चॅनलवर सरकारी योजनांची माहिती दाखवली जाते. माहिती अत्यंत अचूक आणि सविस्तर असून कमीत कमी शब्दांत सादर केली जाते, त्यामुळे या चॅनलवरील व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळत आहे. तुम्हाला फक्त एक गोष्ट करायची आहे, जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून या चॅनलवर नवीन योजनांची माहिती अपलोड केली जाईल तेव्हा तुम्हाला ती सर्वात आधी दिसेल. आज आपण अशाच एका योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. आज आपण पीक कर्ज सबसिडी योजनेची माहिती पाहणार आहोत. या योजनेसाठी कुठे आणि कसे अर्ज करायचा, या योजनेच्या काय अटी आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राज्यातील शेतकरी आर्थिकदृष्ट्या गरीब असल्यामुळे ते शेतीसाठी आपल्या स्वतःच्या घरांना, दागिन्यांना आणि काही मौल्यवान वस्तूंना गहाण ठेवून उच्च व्याजदरावर कर्ज घेतात आणि शेती करतात. शेतीतून त्यांना फारसा उत्पन्न मिळत नाही, त्यामुळे त्यांना घेतलेल्या कर्जावर व्याज फेडण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. राज्यातील शेतकऱ्यांच्या या सर्व समस्यांचा विचार करून राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी पीक कर्ज दोन हजार चोवीस सुरू करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे राज्य शेतकऱ्यांना शेतीसाठी व्याजमुक्त कर्ज उपलब्ध करून देणे, जेणेकरून त्यांना व्याजाच्या बोझाखाली आपले जीवन व्यतीत करावे लागणार नाही. आता पाहूया या योजनेचे उद्दिष्ट काय आहे. राज्यातील शेतकऱ्यांना शेतीसाठी प्रोत्साहन देणे आणि शेतकऱ्यांच्या डोक्यावरून व्याजाचा बोज कमी करणे. या योजनेचा शेतकऱ्यांना फायदा होईल, जेणेकरून त्यांना शेती करताना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागणार नाही. या योजनेची खासियत अशी आहे की या योजनेअंतर्गत शेती क्षेत्रात उपलब्ध असलेल्या बँकांद्वारे व्याजमुक्त कर्ज पुरवले जाते आणि सरकार त्याचे निरीक्षण करेल. या योजनेअंतर्गत दिले जाणारे कर्ज रक्कम लाभार्थी शेतकऱ्याच्या बँक खात्यात थेट डीबीटीद्वारे जमा केली जाईल. अशा प्रकारे सावकारीच्या धोक्यापासून बचाव होईल. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना तीन लाखांचे व्याजमुक्त कर्ज दिले जाते आणि व्याज रक्कम महाराष्ट्र सरकारच्या कृषी विभागाकडून भरली जाते. या योजनेची आणखी एक खासियत म्हणजे कर्ज परतफेड कालावधी हा पिकांच्या उत्पादनावर ठरवण्यात आला आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार शेतकरी महाराष्ट्र राज्याचा नागरिक असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब शेतकरी पीक कर्ज विमा योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र आहेत. पाहूया या योजनेच्या काय अटी आहेत. पहिली आणि सर्वात महत्त्वाची अट म्हणजे अर्जदार शेतकऱ्याची स्वतःची जमीन असणे आवश्यक आहे. अर्जदार शेतकरी आर्थिकदृष्ट्या गरीब असला पाहिजे. या योजनेअंतर्गत मिळालेले कर्ज वैयक्तिक कारणांसाठी वापरता येणार नाही. अर्जदाराच्या नावावर कोणत्याही बँकेत किंवा संस्थेत डिफॉल्टचा रेकॉर्ड नसावा. पाहूया या योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागतात. आधार कार्ड, निवास प्रमाणपत्र, जमीन कागदपत्र, mobile number, mail I D, passport size photo, affidavit किंवा स्वयंघोषणा, राशन कार्ड, अनापत्ती प्रमाणपत्र, बँक खाते तपशील.
अर्जदार या योजनेसाठी दोन वेगवेगळ्या पद्धतीने अर्ज करू शकतो. एक, तुमच्या परिसरातील बँकेत जाऊन. दोन, सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर अर्ज करून. बँकेत जाऊन कसे अर्ज करायचे ते पाहूया. अर्जदाराला प्रथम तुमच्या परिसरातील उपलब्ध असलेल्या बँकेत जाऊन पीक कर्ज योजनेचा अर्ज घ्यावा लागेल. अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून आणि योग्य कागदपत्रे जोडून अर्ज बँक कर्मचाऱ्यांकडे सादर करावा लागेल. अशा प्रकारे बँकेच्या माध्यमातून तुमची पीक कर्ज योजनेतील अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर अर्ज करण्याची पद्धत. या पद्धतीत ऑनलाईन अर्ज केला जातो, त्यामुळे शेतकरी गरीब असला तरीही अर्ज करू शकतो. अर्जदाराला सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. पीक कर्ज योजनेवर होम पेजवर तुम्हाला पीक कर्ज योजनेवर क्लिक करावे लागेल. आता तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, ज्यामध्ये तुम्हाला नवीन कर्जासाठी येथे क्लिक करा यावर क्लिक करावे लागेल. त्यानंतर तुमच्यासमोर एक अर्ज उघडेल, ज्यामध्ये तुम्हाला विचारलेली सर्व माहिती भरून आवश्यक कागदपत्रे जोडावी लागतील. सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला सेव्हवर क्लिक करावे लागेल. सेव्ह केल्यानंतर तुमच्यासमोर एक अर्ज उघडेल, ज्यामध्ये तुम्हाला विचारलेली सर्व माहिती भरून आवश्यक कागदपत्रे जोडावी लागतील. सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला सेव्हवर क्लिक करावे लागेल. अशा प्रकारे तुमची अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. अर्ज प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर अर्ज आणि जोडलेली कागदपत्रे बँक कर्मचाऱ्यांकडून तपासली जातील. जर शेतकरी कर्जासाठी पात्र असेल तर कर्ज रक्कम त्याच्या बँक खात्यात जमा केली जाईल आणि जर शेतकरी अपात्र असेल तर त्याला एस एम एसद्वारे किंवा सरकारच्या अधिकृत पोर्टलद्वारे कळवले जाईल. पाहूया अर्ज पात्र आहे की अपात्र हे कसे ओळखायचे. ही पद्धत फक्त ऑनलाईन अर्ज केलेल्या सर्व अर्जदारांसाठी आहे. अर्जदाराला सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. होम पेजवर तुम्हाला अर्जाची सध्याची स्थिती पाहण्यासाठी येथे क्लिक करा यावर क्लिक करावे लागेल. नंतर तुम्हाला मोबाईलवर मिळालेली युजरनेम आणि पासवर्ड माहिती भरून लॉग इन करावे लागेल. माहिती भरून लॉग इन केल्यानंतर स्क्रीनवर अर्जाची स्थिती दिसून येईल. अत्यंत महत्त्वाची गोष्ट, सरकारी योजनांचे वेळापत्रक आणि नियम हे वेळोवेळी बदलत राहतात, त्यामुळे योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन योजनेची माहिती पाहून घ्यावी किंवा आपल्या जवळील सरकारी ऑफिसमध्ये भेट देऊन योजनेची माहिती जाणून घ्यावी. मी या व्हिडिओखाली एक लिंक दिली आहे, त्या लिंकला उघडून देखील योजनेची बदललेली माहिती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने इथे येणारे नवनवीन योजनांचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला दिसतील. धन्यवाद.